आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय संदीप चिवटे साहेब, भरत गीते साहेब, संजय नाईक साहेब, दिलीपरावजी शिंदे आणि त्याचबरोबर ज्यांच्या साह्यानं हा कार्यक्रम निरंजन सेवाभावी संस्थेनं आयोजित केला आहे ते अशोक कुमार बोबजी आणि कृष्णकुमार रामनारायण बोबजी, त्याचबरोबर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले क्लीन सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे सगळे कर्मचारी, बुब परिवारावर प्रेम करणारे संगमनेरकर, त्याचबरोबर निरंजन सेवाभावी संस्थेचे सर्व व्हॉलंटियर, सर्व कार्यकर्ते आणि विद्यार्थी बंधू भगिनींनो, pune महापालिका, pune जिल्हा परिषद याच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्याचा हा सामाजिक दायित्वातनं कार्यक्रम आजचा जो आयोजित केला, या कार्यक्रमाला आपण मला आमंत्रित केलं याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्व विद्यार्थी जे आहेत हे जिल्हा परिषदेच्या किंवा महानगरपालिकेच्या शाळेत शिकणारे आहेत असं मला सांगण्यात आलं. मी सुद्धा पहिली ते चौथी pune जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. पाचवी ते दहावी तळेगाव ढमढेरेला एका स्थानिक शिक्षण संस्थेच्या शाळेत शिकलो आणि कॉलेजला मी पिंपरी चिंचवडला होतो. सर्व शिक्षण जे आहे म्हणजे ग्रॅज्युएशन पर्यंत सर्व शिक्षण हे जास्तीत जास्त 1000 रुपयात पार पडलेलं आहे. आपल्या कोणाला विश्वास बसणार नाही. म्हणजे पहिलीपासून बीकॉमचं शिक्षण पूर्ण करेपर्यंतचा जो खर्च झाला असेल तो 1000 रुपयांच्या आतमध्ये झाला. त्यानंतर डिप्लोमा केला, त्याला खर्च 2000 रुपये झाला आणि त्यानंतर नोकरीला लागलो. म्हणजे शिक्षणासाठीचा खर्च जो आहे तो अत्यंत कमी होता एकेकाळी, तो खर्च आता वाढत चाललेला आहे आणि पालकांची आर्थिक स्थिती जी आहे ती मात्र तशीच राहिली आहे. आणि मग मुलांना शिकण्याच्यासाठी वेगवेगळ्या अडचणींना तोंड द्यावं लागतं, समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि सर्व समस्या ज्या आहेत त्या येऊन शेवटी भेटतात, त्या आर्थिक बाबींना भेटतात, पैशांना भेटतात. आणि मग समाजातल्या ज्या मुलांना शिकण्याची इच्छा आहे आणि अडचणींमुळे, विशेषतः आर्थिक अडचणींमुळे जी मुलं शिक्षण घेऊ शकत नाही, अशा मुलांना मदत करण्यासाठी समाजामध्ये अनेक सेवाभावी संस्था आहेत, अनेक कंपन्या आहेत, देणाऱ्यांचे हात हजारो, पात्र घेणारे समाजामध्ये आहेत आणि त्या दोघांचा संयोग जुळवून देण्याची जी कामगिरी आहे ती निरंजन सेवाभावी संस्थासारख्या अनेक संस्था करतात. अशा या पुढाकाराबद्दल मी संस्थेचे मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. विद्यार्थ्यांचा फार वेळ मी घेणार नाही. मी फक्त एवढंच सांगेन की आपण खूप लहान आहात. आयुष्यात काय करायचंय हे सुद्धा कदाचित आपलं ठरलेलं नसेल. एक स्वप्न असेल आपल्या समोर की मला काय करायचंय. कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला अधिकारी व्हायचं असेल, कोणाला रेल्वेमध्ये तिकीट चेकर व्हायचं असेल, कोणाला ST मध्ये, PMT मध्ये कंडक्टर व्हायचं असेल. पण आयुष्यात काय करायचं हे जर आपण जितक्या लवकर ठरवू तितक्या लवकर त्या ध्येयाच्या दृष्टीनं आपली वाटचाल होऊ शकते आणि ती वाटचाल जेवढी स्पष्टपणे होईल तेवढ्या लवकर आयुष्यात आपल्याला यश मिळू शकतं. आणि यासाठी आपल्याला काय लागतं? एक दोन चांगले मित्र लागतात, चांगल्या मैत्रिणी लागतात की ज्यांचं ध्येय ठरलेलं आहे, ज्यांना आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं हे ठरलेलं आहे, असे मित्र आपल्याला लागतात. आई वडिलांचं पाठबळ लागतं आणि आई वडिलांचं ऐकण्याची आपली तयारी लागते. आणि आपल्या स्वतःचं काय लागतं, तर मला काय करायचंय हे आपल्याला ठरवावं लागतं आणि जे करायचंय ते करण्यासाठीचा मार्ग काय आहे, त्यासाठी काय काय आपल्याला करावं लागेल ते आपल्याला माहिती करून त्या दृष्टीनं आपल्याला वाटचाल करावी लागते. कुठल्याही वाटेवर आपण निघालो तर आपल्याला ती वाट कुठे जाते हे माहिती असलं पाहिजे आणि ते जे अंतिम ध्येय आहे ते ध्येय आपल्याला साध्य करण्यासाठी जी चिकाटी आपल्या अंगी लागते. साधी आपली पंढरपूरची वारी पहा, देहूवरनं आळंदीवरनं लाखो लोक निघतात. रस्ता माहीत असतो, कुठे जायचं हे माहिती असतं, विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं हे ठरलेलं आहे. त्यामुळं त्या 20-24 दिवसांच्या प्रवासामध्ये कुठल्याही वारकऱ्याला कुठलाही त्रास होत नाही. आयुष्याच्या वाटेवरचे आपण सगळे वारकरी आहोत. आपलं ध्येय जर आपण निश्चित केलं, कुठे जायचंय आणि नक्की काय करायचंय, आपला विठ्ठल कोण, आपल्या आयुष्याचं ध्येय काय आहे हे जर आपण ठरवलं तर निश्चितपणे आपल्याला कमीत कमी कालावधीमध्ये आपल्या ध्येयापर्यंत जाता येतं.
या वाटेवरती आपल्याला अनेक समस्या येतात, अनेक वळणं येतात, अनेक चढ येतात, अनेक उतार येतात, अनेक मोह येतात. त्या त्या ठिकाणी आपल्याला नक्की काय करायचं हे जर आपलं ध्येय निश्चित असेल तर आपण आपल्या ध्येयापासून विचलित होत नाही. मग हे चढ उतार म्हणजे मग कुठेतरी रस्त्याच्या कडेला एखादा मित्र दिसतो, तो काही व्यसन करताना दिसतो, मग आपल्याला त्याचा मोह होऊ शकतो. काही उतार असे येतात की जिथे आपल्याला वाटतं की आपण करतो ते बरोबर करतो की नाही करतो, चुकीचं करतो, तिथेही आपल्याला आपलं मन जे आहे ते खंबीर ठेवावं लागतं. अनेक अडचणी येतात, त्याच्यात सर्वात मोठी अडचण येते ते कुटुंबाकडनं आपल्याला आपलं ध्येय साध्य करण्यासाठी विशेषतः जे आर्थिक पाठबळ लागतं ते पाठबळ पुरवण्यामध्ये अनेकदा कुटुंबीय आपले थोडे कमी पडतात, आर्थिक अडचणींमुळे कमी पडतात. आणि मग अशा वेळी आपल्याला अनेक संस्था, समाजातले दानशूर जे आहेत ते आपल्या आधाराला आपल्याला हात द्यायला येत असतात. या समाजामध्ये पैसे कमावणारे खूप आहेत, मात्र हा पैसा आपण कोणाच्या साठी कमवलाय आणि तो कोणावर खर्च करायचा आहे हे समजणाऱ्यांची संख्याही खूप आहे. त्यातले आमचे बूब कुटुंबीय आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला नक्की कुठे जायचंय हे ठरवा. तिकडे जाण्यासाठी येणाऱ्या अडचणींमध्ये आपल्याला मदत करणारे, आपल्याला हात देणारे अनेक मित्र, अनेक संस्था, अनेक उपक्रम आपल्याला भेटतील आणि आपण आपल्या आयुष्याचं जे ध्येय आहे ते साध्य करू शकाल. मात्र आपण हे ध्येय साध्य करत असताना आपण या समाजाचे घटक आहोत. आपल्याला समाजाकडनं जे मिळालंय ते देण्याची, परत करण्याची आपली तयारी असली पाहिजे. आणि आयुष्य म्हणजे आपला पहिला श्वास आणि शेवटचा श्वास यातला प्रवास आहे. त्या श्वासांच्या दरम्यान आपण समाजासाठी काय करू शकतो, आपण कुटुंबासाठी काय करू शकतो, आपण देशासाठी काय करू शकतो याचा विचार करावा. आणि एक सुजाण नागरिक की ज्याचा समाजाला आणि ज्याचा देशाला अभिमान असेल असा नागरिक होण्यासाठी आपण काय प्रयत्न करू आणि त्या दृष्टीने वाटचाल करू, या दृष्टीनं फक्त आपलं ध्येय निश्चित करावं, एवढीच माझी या निमित्तानं सगळ्या या लहान बांधवांना, भगिनींना, मुलांना, मुलींना विनंती आहे.
असे अनेक कार्यक्रम होत असतात, कार्यक्रमाला आपण जात असतो, येत असतो. या कार्यक्रमातनं एकच घ्यायचंय की समाजामध्ये ज्यांना गरज आहे अशांची संख्या खूप आहे, देणाऱ्यांची संख्याही भरपूर आहे. यांचा सेतू होण्यासाठी ज्या संस्था आहेत, जशी Niranjan Sevabhavi Sanstha आहे, अशा संस्थांना आपल्याला जर काही मदत करता आली तर आपण निश्चितच समाजातल्या गरजू घटकापर्यंत पोहोचू शकू. आणि आपल्या प्रयत्नांनी संपूर्ण आयुष्यात एका मुलाचं जरी कल्याण झालं, तो मार्गाला लागला तरी सुद्धा आपल्या आयुष्याचं कल्याण झालं असं आपण समजू शकतो. असा हा अत्यंत हृद्य कार्यक्रम इथे आयोजित केला, ज्याला आपण शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम म्हणतो. हा खरं तर शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम नाहीये, हा शिक्षणाची गोडी निर्माण करण्याचा कार्यक्रम आहे. शिक्षणाच्या सुरुवातीलाच कोणाचं साहित्य वाचून अडू नये या दृष्टीनं हा उपक्रम आहे. हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या उपक्रमासाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जोडला गेलो, याचाही मला खूप आनंद आणि अभिमान आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण मला बोलवलं याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharastra.